फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
ए, काहीतरी कर ना, मला मुंबईला फिरायला जायचंय. अगं मामाला पण जायचंय ग, पण कोण नेणार आपल्याला, कसं जाणार? ए, आपण अक्कादांना सांगूया. हा चालेल.
कुणीतरी जाणार जाणार ग वाड्यावरून, कुणीतरी जाणार जाणार ग, कुणीतरी जाणार जाणार ग, कुणीतरी जाणार जाणार ग, कुणीतरी जाणार जाणार ग, कुणीतरी.
तात्या, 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 तुम्ही जाणार?
काय नाही रे, मी इथेच राहणार आहे रे. मी
अच्छा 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 अच्छा, आई जाणार.
सतत आईच्या मागे कधी जाते कधी जाते वाट पाहतोयस तू. आई नाही जाणार आहे. कुणीतरी वाड्यावरून जाणार जाणार ग, कुणीतरी.
तात्या, कळलं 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 तात्या, वाड्यावरून म्हणजे अजिंक्य दादा मुंबईला जाणार आहे आणि तो तुम्हाला नेहमीप्रमाणे काहीतरी आणणार आणि तुम्ही ते घेणार.
कळलं कळलं हा. अरे कसले भिकेचे डोहाळे लागलेत रे तुला. हुशार आहेस रे बाबा, हुशार आहेस
हो तात्या.
तू. माझाच मुलगा आहेस ना? का रे प्रश्न पडला तुला? अरे माझाच आहेस तू. नाही
नाही नाही तात्या,
दोन नाही, एकच आहे मला.
तात्या दोन आहेत तात्या, पमा धमा.
कोण? ओ अरे त्या तुझ्या दोघी बहिणी, बहिणी त्या, तू एकटाच.
हो हो, पण मुलं तीन ना.
अम्मा किती हुशार आहेस रे तू नामा, खरंच हुशार आहेस.
हो तात्या,
ही जी हुशारी आहे ना तुझी, जी सगळी मला सतत अच्छी करून दाखवतोस ना, ती तुझ्या कामात दाखव इथे माझ्या. कळलं का तुला? मला मदत करायची आहे तुला, हो की नाही?
हो तात्या,
पैसा वाढायला नको, घर चालणार कसं आपलं?
हो तात्या,
चालायला पाहिजे ना. हा, मग इथे पैसा वाढला पाहिजे, नुसतं शरीर वाढून चालणार नाहीये, कामाला लागायचं.
हो तात्या.
कुणीतरी जाणार जाणार ग, कुणीतरी जाणार जाणार ग, कुणीतरी जाणार जाणार ग, कुणीतरी.
नोंद वही सांगायला पाहिजे, पमा धमा सांगायला पाहिजे.
काय काय आज आमच्या लाडक्या एवढी सेवा का करतायत आमची? हम्म, काय आहे?
अक्का दा, अजिंक्य दादा मुंबईला जाणार आहे ना?
हो, त्याचं काय?
आता तुम्ही रागवणार नसाल तर एक विचारू?
जर तुम्ही विचारणार नसाल तर आम्ही लगेच रागवू.
ह्या तिघींना ना मुंबईला जायचंय फिरायला आणि मला पण जायचंय.
नको, यावेळेस नको, पुढच्या वेळेस पाठवू आम्ही. अगं बाई, रुसल्या ग आमच्या सारे गम. आता काय करायचं? ठीक आहे, जा तुम्ही मुंबईला. हो हो हो, पण तुमची काळजी घ्यायला तुमच्यासोबत कोणतरी पाहिजे ना. मग कोणाला पाठवूया बरं? अं, हा, सावित्री आजीला पाठवूया तुमच्या बरोबर. अगं हो हो, ए जपून ग, पडाल. ए सावकाश सारे गमा. गोड आहेत त्या.
काय काय चाललंय काय तुमचं?
आजोबा
आजोबा आजोबा आम्ही ना
हा,
आजोबा, आम्ही मुंबईला जाणार आहोत.
मुंबईला जाणार आहोत.
मुंबईला? अरे वा,
मुंबईला जाऊन आम्ही फार मज्जा करणार.
मज्जा.
आणि ते माझ्याकडे मुंबईच्या माहितीचं पुस्तक आहे ना, ते सुद्धा मी माझ्या बरोबर घेऊन जाणार आहे.
आता मुंबईला जाताय ना, मग ते पुस्तक कशाला, अभ्यास काय करायचं तिथे?
असं कसं नाही, त्या पुस्तकात जे जे सगळं आहे ते आम्ही तिथे फिरणार.
असं होय.
ओ आजोबा आजोबा, तुम्ही पण चला ना हो मुंबईला.
हा,
हा आजोबा, तुम्ही पण
हा, चला चला
नाही
चला ना.
ना.
मी मुंबईला जाऊन आलोय, तुम्ही आता मुंबई बघून या.
म्हणजे तुम्ही मुंबईला जाऊन आलायत ना, मग तिकडे काय काय आहे ते आम्हाला सांगा ना.
हो, भरपूर काय काय आहे तिथे. झुकझुक गाडी आहे, अशी सू करत जाणारी विमान आहेत, आणि ते म्हातारीचा बूट आहे, गेटवे ऑफ इंडिया सुद्धा आहे.
म्हणजे तो पुस्तकातलाच गेट ना?
हा
त्यामधूनच जायचं?
हा, आता नाही अगदी त्यामधून <laughs> जावं लागत नाही, पण मी तुम्हाला एवढं सगळं सांगतोय, मला एक सांगा, तुम्हाला मुंबईला कोण घेऊन चाललंय?
अजिंक्य काका.
अजिंक्य तुम्हाला मुंबईला घेऊन चाललंय?
हो.
बर, छान छान.
आई, आई, आई.
सुई लागेल. लांब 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 लांब. काय झालं सांगा.
आई, आम्ही मुंबईला जाणार आहोत.
अगं आई, खरं तर आम्ही नानांनाच घेऊन जाणार होतो, पण अक्का तर म्हणाले की आजीला पण घेऊन जा, म्हणून आम्ही आजीला पण घेऊन चाललोय. मज्जाच मज्जा.
आई, तुला काय आणू? बाबा, तुम्हाला काय आणू?
मला मी सांगतो नंतर. हा अगदी.
नक्की सांगा. चल शा, आपण जाऊया, नानांना सांगूया.
चला.
अहो काय म्हणतायत मुली,
काय?
मुंबईला जाणार आहेत?
अरे चांगलं आहे ना, त्यानिमित्ताने त्यांची मुंबई तरी बघून होईल.
हो काय बोलताय, तुम्हाला काही काळजी आहे की नाही मुलींची? मुंबईला केवढी गर्दी असते. नको बाई.
अगं पण इथे राहून मुंबईची गर्दी कशी कळणार त्यांना? हा, आणि शिवाय आई नानाही सोबत आहेत की.
अहो पण मामनजी सासूबाई सुद्धा पहिल्यांदा जात आहेत ना मुंबईला. स्वतःला सांभाळतील का यांना सांभाळत बसतील? नको, तुम्ही अक्कदाना सांगा म्हणून रद्द करा यावे.
अगं असं काय म्हणतेस ग?
हे बघा, आणि अजिंक्य भाऊजी चालले त्यांच्या कामाला, त्यांच्याकडे लक्ष देतील का काम करत बसतील? आणि एवढं लचाण घेऊन जायची मुळात काय गरज आहे मला कळत नाहीये. तुम्ही सांगा बाबा अक्कादाना, म्हणा आम्ही नंतर पाठवू.
मी मी अक्कादांना कसं काय सांगणार की मुलींना पाठवू नका म्हणून?
बाप आहात ना त्यांचे, मग सांगा ना, म्हणा यावेळी नाही नंतर कधीतरी पाठवू.
आणि अक्कादा नाही म्हणाल्या तर?
सांगून तर बघा आधी. हो जा.